मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराला वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी महायुतीची वाट धरल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आता पुन्हा एकदा ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी मोठ्या प्रमाणात पक्षांतर होताना दिसत आहे. काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. धाराशिव जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीला खिंडार पडलं आहे. काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार सोनवणे आणि अमर सोनवणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. mumbai मध्ये माजी मंत्री आणि भाजपाचे नेते बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पूर्वी जसा महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये प्रवेश सुरू असल्याचे पाहायला मिळत आहेत, त्याचप्रमाणे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या घटक पक्षातील नेते आपल्याच मित्र पक्षात देखील प्रवेश करत आहेत. याचा मोठा फटका हा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि shivsena शिंदे गटाला बसला आहे.